नमस्कार मंडळी, गुढीपाडवा निमित्त आज तुम्हाला मी साखरेचा हार अप्पे पॅनमध्ये खूपच सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवणार आहे. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरीच तुम्ही हा साखरेचा हार झटपट बनवू शकता. तर साखरेचा हार बनवण्यासाठी इथे अप्पे पॅन मी घेतलेला आहे. अप्पे पॅन स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर सुती कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचा, यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. तर व्यवस्थित अप्पे पॅन पुसून घेतल्यानंतर याला तुपाने कोट करून घ्यायचं आहे. प्रत्येक साच्यामध्ये थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे आपण जे साखरेचा हार बनवणार आहे तो चिकटणार नाही. तुमच्याकडे अप्पे पॅन नसेल तर तुम्ही घरातील कोणत्याही छोट्या वाट्या घेऊ शकतात आणि छोट्या वाट्यांमध्ये सुद्धा असा साखरेचा हार बनवू शकता. तर अशा पद्धतीने आता एक धागा घ्यायचा आहे. हा धागा थोडासा मी ओला केलेला आहे. जाडा धागा घ्यायचा, पातळ धागा घ्यायचा नाही. आणि अशा प्रकारे हा साच्यामध्ये प्रत्येक घालून ठेवायचा आहे. आतपर्यंत राहील असा धागा व्यवस्थित साच्यामध्ये घालायचा. मध्यभागी धागा घालण्याची गरज नाही, कारण आपण साखरेचा हार बनवणार आहोत. तर फक्त साईडला तूप लावायचं आहे आणि धागा अशा पद्धतीने व्यवस्थित घालायचा, आतपर्यंत राहिला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण पाक घालू त्यावेळेला साखरेच्या गाठी निसटणार नाहीत. आता साखरेचा हार बनवण्यासाठी एका टोपामध्ये 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. एकसारखं ढवळत आपण हा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. एकसारखं ढवळत राहायचं आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवरच एकसारखं ढवळून हा पाक आपण बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत चांगलं व्यवस्थित मस्त ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त याला उकळी आलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अगदी फसफसून फेस आलेला आहे. हा फेस जो आहे तो काळा आहे, तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जो साखरेचा हार, साखरेच्या गाठी बनवणार आहेत त्या काळ्या होणार नाहीत, एकदम पांढऱ्या शुभ्र बनतील. तर अशा पद्धतीने हा सगळा फेस वरचा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे आणि गोळेबंद असा एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा फेस आलेला आहे. काळा फेस हा काढून घ्यायचा सगळा. आता पाक थोडा घट्ट होत आला की यामध्ये 2 चमचे दूध घालायचं आहे. दूध लक्षात ठेवा, शेवटी घाला, कारण आधी सुरुवातीला घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते. दूध घातल्यामुळे साखरेच्या गाठी म्हणजे साखरेचा हार अगदी पांढरा शुभ्र तयार होतो. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पाक जे आहे आता ते घट्ट झालं आहे. तर चेक करूया. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि चेक करायचं की याचा गोळा बनतो, तर अजून याचा गोळा बनत नाही, याचा अर्थ साखरेचा पाक तयार झालेला नाही. तर परत एकदा 1 मिनटं तरी हा सारखा व्यवस्थित मिक्स करून चांगला ढवळून घ्यायचा आहे. आणि ढवळताना असा जर वरती फेस आला असेल तर तो काढून घ्यायचा.
तर एकदा पुन्हा मिक्स केलेला आहे मी, चांगला व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, असं वाटतंय मला की आता हा पाक घट्ट झालेला आहे. तर परत एकदा प्लेटमध्ये घेऊन चेक करूया. तर हे बघा, अजिबात पसरत नाही आणि याचा गोळा बनतोय. याचा अर्थ आपला हा पाक आता तयार झालेला आहे. आता याची पुढची प्रोसेस जी आहे ती झटपट करायची आहे. तर लगेचच हा पाक जो आहे तो आप्पे पॅनमध्ये म्हणजे प्रत्येक साच्यांमध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर हा पाक लगेच घातला नाही तर हा पाक टोपातच कडक होईल आणि यामध्ये घालता येणार नाही. तर लगेचच झटपट ही कृती करायची आहे, कारण गरमागरम जर तुम्ही पाक अशा पद्धतीने घातला नाही तर भांड्यातच साखर तयार होण्याची शक्यता असते. तर तुम्ही पाहू शकता, जो आपण पॅन रेडी करून ठेवला होता त्यामध्ये मी झटपट अशा पद्धतीने हा साखरेचा पाक व्यवस्थित घातलेला आहे. तर आता साखरेचा हार होण्यासाठी म्हणजे साखरेच्या गाठी होण्यासाठी रूम टेम्परेचरवरच ठेवायचे आहेत, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. अगदी 5 मिनिटात हे साखरेच्या गाठी बनवून तयार होतात. तर 5 मिनिटांनंतर चेक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र गाठी तयार झालेल्या आहेत. सावकाश एक साईडून धागा असा उचलून वर घ्यायचा आहे. जर तो निघत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या काढू शकता. तर तुम्ही पाहू शकता या 5 मिनिटातच अगदी कडक म्हणजे कडक झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सहजच निघतात. तर तुम्ही जर अप्पे पॅनला तूप व्यवस्थित लावाल तर त्या अजिबात चिकटणार नाही आणि सहजच अशा निघून येतील. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त पांढरा शुभ्र अगदी साखरेचा हार तयार झालेला आहे, म्हणजे साखरेच्या गाठी हार तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट घरच्या घरी साखरेचा हार बनवू शकता. तुमच्याकडे अप्पे पॅन नसेल तर तुम्ही लहान वाट्यांमध्ये सुद्धा हा साखरेचा हार घरच्या घरीच व्यवस्थित बनवू शकता. तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच साखरेचा हार घरच्या घरी अगदी 5 मिनिटात बनवलेला आहे. खूपच सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर या गुढीपाडव्याला तुम्ही घरच्या घरीच साखरेचा हार गुढीला बांधण्यासाठी घरी बनवून बघा. साखरेचा हार म्हणजे साखरेच्या गाठी बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.